सिवनी येथील घुमा आणि धानोरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत सामूहिक कत्तल केलेल्या 150हून अधिक गायींचे अवशेष आढळून आले आहेत. या प्रकरणी प्राण्यांवर क्रूरता कायद्याच्या विविध कलमांतर्गत 4 स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले. या प्रकरणी सिवनी पोलिसांनी नागपुरातून 8 जणांना अटक केली आहे. मध्य प्रदेशातील सिवनी इथं गायींची सामूहिक कत्तल केल्याची घटना समोर आली असून त्यात 150हून अधिक गायींचे अवशेष सापडले आहेत. या प्रकरणाच्या तपासादरम्यान सिवनी पोलिसांनी वाहिद माजिद खान आणि शादाब खान नावाच्या 2 आरोपींना अटक केली. चौकशीत या दोन्ही आरोपींनी नागपूरच्या मोमीनपुरा परिसरात राहणाऱ्या इसरार मनसूर अहमद नावाच्या आरोपीनं सामूहिक गोहत्येची घटना घडवून आणण्यासाठी निधी उपलब्ध करून दिल्याची माहिती दिली. 17 जून रोजी नागपुरातून 8 आरोपी तवेरा वाहनातून सिवनी इथं गेले होते. तिथं त्यांनी स्थानिक साथीदारांसोबत सामूहिक गोहत्येची घटना घडवली. मध्य प्रदेश पोलिसांनी वाहिद माजिद खान आणि शादाब खान यांच्यावर NSA अंतर्गत कारवाई केली असून आतापर्यंत पोलिसांनी या प्रकरणी 22 आरोपींना अटक केली आहे. त्यापैकी 8 आरोपी नागपूरचे आहेत.
उघड्यावर जे आहेत ती फेकण्यात आलेली होती अर्धवट कापून. त्यावरून स्थानिक जे लोक आहेत त्यांच्या निदर्शनास ही बाब आली. त्यावरून सदर ठिकाणी बाब निष्पन्न झाल्यानंतर स्थानिक नागरिकांनी सिवनी जिल्ह्यातील Dhuma police station, Kevlari police station, Dhanora police station येथे दिलेल्या तक्रारीवरून गुन्हे दाखल झाले होते व ही बाब निष्पन्न झाली. मुख्य सूत्रधार हे प्रथमदर्शनी इथे अटक करण्यात आलेला आरोपी इसरार अहमद हा असल्याचे प्राथमिक चौकशीत निष्पन्न झालेले आहे. आरोपी इसरार यांनी सिवनी येथील स्थानिक जे आरोपी आहेत त्यांच्याशी संपर्क केल्याचे प्रथमदर्शनी निष्पन्न झालेले आहे.